सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र शासनाची अतिशय एक महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांसाठी ही योजना असणार आहे, ज्यांचं की वय एकवीस वर्ष ते साठ वर्ष दरम्यान असणार आहे. त्यामध्ये विवाहित महिला, ज्या घटस्फोटित आहेत, निराधार आहेत, परित्यक्त आहेत, अशा महिलांसाठी ही योजना आहे. आणि या योजनेसाठीची काय पात्रता असणार आहे, अपात्रता काय असणार, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. तसेच या योजनेमध्ये सर्व महिलांना ज्या लाभार्थी आहेत त्यांना पंधराशे रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण या योजनेसाठी अर्ज नक्की कसा भरायचा आहे, तो ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, नक्की तो कशा प्रकारे भरायचा आहे, कोणती माहिती भरायची आहे, त्याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अर्ज अशा प्रकारे आपल्याला ऑफलाईन अर्ज असणार आहे. तो अर्ज आपल्याला फिलअप करायचा आहे आणि त्यानंतर आहे भरलेली सर्व माहिती आपल्याला ऑनलाईन करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ऑफलाईन माहिती कोणती लागणार आहे ते आपण पाहूया. पहा, सर्वप्रथम महिलेचं संपूर्ण नाव, म्हणजे या ठिकाणी ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांनी त्यांचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचे नाव, पहा लग्नानंतर आणि लग्नापूर्वीचे नाव हे खूप महत्त्वाचं आहे. लग्नापूर्वीचं नाव जे काय असेल ते तुम्हाला या ठिकाणी पूर्ण लिहायचं आहे आणि लग्नानंतरचे जे काही नाव असणार आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्यापुढे दुसरं आहे जन्मदिनांक. पहा, जन्मतारीख, बर्थडे काय असेल ते लिहायचं आहे. बर्थडे लिहिताना किंवा जन्मदिनांक लिहिताना सर्वप्रथम दिनांक, महिना आणि वर्ष अशा प्रकारे आपल्याला दिनांक जन्मदिनांक लिहायचा आहे. त्यानंतर तिसरा जो कॉलम असणार आहे का तिसरी जी माहिती द्यायची आहे तो अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. आपण नक्की कोणत्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचा आपला रहिवासी पत्ता संपूर्ण लिहायचा आहे, पिनकोड, त्यानंतर तालुका जिल्हा देखील या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती लिहायची आहे. त्यानंतर आहे जन्माचे ठिकाण. आता आपला जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणचा जिल्हा, गाव, शहर कोणता आहे ते लिहायचं आहे. ग्रामपंचायत आहे का नगरपंचायत आहे का नगरपालिका आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचा पिनकोड, पिनकोड देखील आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं माहिती असणार आहे मोबाईल क्रमांक. मोबाईल क्रमांक असणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर जो काही ओ टी पी येणार आहे तो तुमच्या मोबाईल क्रमांकावर येणार असणं येणार आहे, त्यामुळे मोबाईल क्रमांक असणं देखील गरजेचं आहे. आणि आधार कार्ड, आधार क्रमांक असणं गरजेचं आहे आणि जो काही आधार क्रमांक आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर पहा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर शासन महा केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, इतर काही ज्या योजना आहेत त्यापैकी तुम्हाला काही लाभ मिळतो का? जर हो होय असेल तर होय लिहायचं, नाही असेल तर नाही लिहायचं आहे. आणि असल्यास ती लाभाची रक्कम किती आहे, लाभाची रक्कम किती आहे ती देखील आपल्याला इथे मेन्शन करायची आहे, कारण काय खूप महत्त्वाचं आहे. पहा, पंधराशेपेक्षा जर जास्त लाभाची रक्कम आपल्याला इतर योजनेमधून मिळणार असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. किंवा यामध्ये असं आणखी आहे, जर पंधराशेपेक्षा इतर मिळणारी जी योजना आहे त्यातील रक्कम कमी असेल, समजा एखाद्या योजनेमधून तुम्हाला एक हजार रुपये दर महिना मिळत असतील तर तुम्हाला या योजनेअंतर्गत फक्त पाचशे रुपये राहिलेले मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही केंद्र शासनाची असो किंवा राज्य शासनाची असो कोणतीही योजना राबवत असतील, घेत असतील तर केवळ तुम्हाला पंधराशे रुपयेच फायदा मिळणार आहे, हे लक्षात ठेवणे गरजेचं आहे.
क्रमांक आठ पहा, वैवाहिक स्थिती. त्यापुढे मुद्दा क्रमांक आठ आहे वैवाहिक स्थिती, म्हणजे आपण विवाहित असेल तर विवाहितवर टिक करायचे आहे, घटस्फोटित असेल तर घटस्फोटीवर टिक करायचे आहे, विधवा आहेत का, परित्यक्त आहेत का, निराधार, या पाच प्रकारापैकी आपण नक्की कोणत्या प्रकारामध्ये आहे ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे पहा नऊ, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे, कारण बँकेमध्ये अकाउंट असणं किंवा बँकेचं खातं असणं देखील आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला बँकेचा तपशील लिहिताना सर्वप्रथम बँकेचे पूर्ण नाव, त्यानंतर बँक खातेदाराचे नाव म्हणजे तुमचे नाव येणार बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक काय असणार आहे आणि बँकचा जो I F C I F S C code असतो तो देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण बँकेचा तपशील देणे गरजेचं आहे. त्यासाठी बँकमध्ये अकाउंट असणं देखील गरजेचं आहे आणि तुम्हाला फॉर्मसोबत बँकेचं पासबुक देखील जोडायचं आहे, पहिलं पान. त्यानंतर दहा आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, होय किंवा नाही. बँकेचं जे खातं आहे त्याला आधार कार्ड लिंक करणं देखील, आधार नंबर लिंक करणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर अकरावा प्रकार बघा, नारी शक्ती प्रकार. आता या ठिकाणी आपल्याला सात नारी शक्ती प्रकार दिलेले आहेत. यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र का सामान्य महिला, यापैकी आपण नक्की कुठल्या ह्याच्यात आहात त्याचा आपल्याला एक या ठिकाणी ज्याच्यात आहे त्यावर आपल्याला टिक करायचे आहे. नारी शक्ती प्रकार कोणता आहे तो आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर पुढे आहे बारावं, सर्व खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर म्हणजे अपलोड करायच्या आहेत. आता कोणती माहिती आपल्याला ऑनलाईन कोणते कागद आपल्याला लागणार आहे त्याची देखील आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे आधार कार्ड, त्यानंतर आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, म्हणजे आदिवास म्हणजे तुमचा रहिवासी दाखला किंवा जर जन्म प्रमाणपत्र असेल ते देखील चालणार आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जो काही उत या चालू वर्षाचाच उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागत असतो. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र कशा प्रकारे आहे त्याविषयी आपण शेवटच्या पानामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर बँक पासबुक आणि सर्वात महत्त्व महत्त्वाचं अर्जदाराचा फोटो. तर हे सहा प्रकारचे कागदपत्र आपल्याला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. त्यामुळे ते अर्ज भरताना हे तुम्हाला सहाही कागदपत्र तयार ठेवणे गरजेचं असणार आहे. तेव्हा टीप काय दिली, अर्जदाराने अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर आपण जे काही हा, हा माहिती ऑफलाईन भरणार आहेत ती माहिती आपल्याला अंगणवाडी ताईकडे जमा करायची आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा आता हमीपत्र कसं असणार आहे अर्जदाराचे, हा झाला अर्ज. तर आता अर्जदाराचे हमीपत्र कसे असणार आहे पहा ते आपण पाहूया. पहा, मी घोषित करते की ज्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचे आहे, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागू आहेत तिथे आपण टिक करायचं आहे. पहा त्यामध्ये आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत, बॉक्स दिलेले आहे, त्या बॉक्समध्ये आपल्याला टिक करायचे आहे. पहा, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास लाख दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा अधिक नाही, म्हणजे अडीच लाखापेक्षा अधिक नाही, आणि अडीच लाखापेक्षा अधिक असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे कोणीही टॅक्स भरत नाही, हे आपल्याला पर्याय निवडायचा आहे.
त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, एक तर तुम्ही गव्हर्नमेंट कर्मचारी, तुमच्या घरातील व्यक्ती किंवा कोणी जर पेन्शन घेत असेल तर तसं देखील या ठिकाणी नसायला पाहिजे. जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. पुन्हा पुढे आहे, मी शासनाच्या इतर विभागातील राबवण्यात येणाऱ्या पंधराशे पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. आताच आपण मागे फॉर्ममध्ये पाहिल्यानुसार जर एखादी आर्थिक योजना लाभाची तुम्हाला मिळत असेल किंवा नाही नसेल मिळत नसेल मिळत तर ठीक आहे, पण मिळत असेल आणि ती जर त्या ला योजनेमध्ये तुम्हाला पंधराशेपेक्षा जास्त रक्कम मिळणार असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मात्र पंधराशेपेक्षा जर कमी असेल तर आपण उदाहरण दिलं होतं, जर समजा एखाद्या योजनेमध्ये तुम्हाला हजार रुपये मिळत असतील तर उर्वरित पाचशे जे रुपये असणार तुम्हाला या योजनेतून मिळणार आहेत. त्यानंतर आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही, यावर देखील आपल्याला टिक करायचे आहे हमीपत्र भरून देताना. पुन्हा माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाहीत आणि त्या ठिकाणी आपल्याला टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्याच्या संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन नाही. जे काही आपलं रेशन कार्ड आहे, जे काही आपलं कुटुंब आहे त्यामधील व्यक्तींच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसायला पाहिजे. जर असेल तर ही योजना आपल्याला मिळणार नाही. पुढे माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने बा नोंदणीकृत नाही. यामध्ये आपला ट्रॅक्टर असेल तर चालतं, पण इतर जर आपल्याकडे कार असेल, टेम्पो असेल किंवा एखादी मोठी ट्रक असेल तर या गोष्टी आपल्याला चालणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हे हमीपत्र द्यायचं आहे. आणखी पुढे पाहूया. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजे ओ टी पी माहिती प्रदान करण्याची माहिती सहमती देण्यात माझी हरकत नसेल. पहा, जेव्हा आपण हा ऑफ फॉर्म भरतील आणि आपल्याला ऑफलाईन फॉर्म भरला, जेव्हा ऑनलाईन करायचं असेल पोर्टलवर जाऊन किंवा ॲप जे अस महाराष्ट्र शासन करणार त्यावर, तर तेव्हा आपल्याला आधार कार्ड आपलं किंवा आपलं स्वतःला काय करायचं आहे, प्रमाणित करायचं आहे. तर त्यासाठी आपण सहमती देत आहोत असं हे आपलं हमीपत्र आपण देत आहोत की माझी त्याला कोणतीही हरकत नाही. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटविण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकता. म्हणजे आपणाला आधार कार्ड जो असणार आहे आपलं, ते आपण या योजनेच्या वापरासाठी आपण परवानगी देत आहोत. मी केवळ शासकीय सेवा योजनेच्या लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे Aadhaar card E K Y C वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. पहा, कारण हे ई के वाय सी काय करायचं, के वाय सी काय करायचं गरज आहे, कारण जर तुम्ही इतर योजनाचा लाभ घेत असतील तर तुम्हाला ते आधार कार्ड लिंक केल्यानंतर महाराष्ट्र शासनाला किंवा केंद्र शासनाचं ज्या काही योजना असतील त्या नक्की तुम्ही घेतात का नाही घेतात ते देखील तुम्हाला सर्व समजणार आहे. त्यामुळे आपल्याला आधार कार्ड के वाय सी करण्यासाठी देखील आपण सहमती पुरवत आहात. अशा प्रकारे आपल्याला हे हमीपत्र द्यायचं आहे. खाली अर्जदाराची सही आहे. पहा, आपण या ठिकाणी आपली सही करायची आहे. स नोट काय दिल्या पहा, उक्त प्रमाणपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्र करण्याकरताच आहे. हे जी माहिती आपण ऑफलाईन भरत आहोत किंवा हा जो अर्ज भरत आहोत हा केवळ आपली माहिती गोळा करण्यासाठी, कलेक्शन करण्यासाठी आहे. आपला जो फॉर्म आहे तो ऑनलाईन भरला जाणार या माहितीच्या आधारे. आणि दोन, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस किंवा व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. अर्ज आपण भरल्याच्या नंतर, ऑनलाईन अर्ज भरल्याच्या नंतर आपण यशस्वीपणे जर अर्ज भरला असेल तर आपल्याला एस एम एस येईल किंवा व्हॉट्सअपवर त्याविषयीची माहिती येईल किंवा खालील प्रकारची पावती देखील पहा, अशा प्रकारची आपल्याला पावती मिळणार आहे. पहा, आता पावती का असणार, काय असणारा पुरावा आपल्याकडे की टिंबटिंब अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. म्हणजे जो काय आपली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती पहा, कार्यालयीन कामा कामकाजासाठी ऑफिससाठी आहे. यामध्ये काय लिहिले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे आणि सदर अर्जाचा जो काही नोंदणी क्रमांक आहे, रजिस्टर नंबर आहे, तो देखील या ठिकाणी आपल्याला देण्यात येईल. तो आपल्याजवळ काय असणार आहे, पुरावा असणार आहे. आणि जो कोणी अर्ज स्वीकारण्याची स्वाक्षरी या ठिकाणी येणार आहे, जो कोणी तुमचा अर्ज हा स्वीकारत किंवा अर्ज भरत आहे त्याची या ठिकाणी काय येणार आहे, स्वाक्षरी म्हणजे सही येणार आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला अर्ज काय करायचा आहे, भरायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना मुख्यमंत्री माझी लाडकी योजना यासाठी अर्ज नक्की कसा भरायचा आहे त्यासाठी या व्हिडिओची माहिती किंवा मदत होणार आहे. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.